दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत या चार राशींच्या घरांमध्ये पैशाचा पूर येईल. दोन ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या रात्री बुध ग्रह तूळ राशीत प्रवेश करेल. मंगळ आधीच तूळ राशीत असला तरी मंगळ आणि बुध यांच्या तूळ राशीत युतीमुळे फायदेशीर परिणाम होईल. हा फायदा सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत राहील. बुध शक्तिकारक आणि मंगळ शक्तिकारक यांच्या या संगमाचा सर्व बारा राशींवर महत्त्वपूर्ण परिणाम होईल. तथापि पाच राशींसाठी हा दिवस अत्यंत शुभ राहील. मेष राशी. मेष राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे आणि मंगळ आणि बुध यांच्या युतीमुळे या राशीत जन्मलेल्यांना खूप फायदे होतील. त्यांचे शौर्य वाढेल, संपत्ती आणि समृद्धी मिळवण्याच्या संधी उपलब्ध होतील. वाढलेली मानसिक शक्ती तुम्हाला माहितीपूर्ण निर्णय घेण्यास सक्षम करेल. तुमच्या कुटुंबात आणि करिअरमध्ये शांती आणि आनंद नांदेल. ग्रहाचा अधिपती बुधाचे भ्रमण कर्क राशीच्या लोकांना फायदेशीर योगाद्वारे अपार आनंद देईल. जुन्या समस्या सोडवल्या जातील आणि धैर्य आणि शौर्य वाढेल. व्यवसायात भरभराट होईल आणि आर्थिक लाभ होईल. मालमत्तेचा फायदा होईल. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना मंगळ आणि बुध यांच्या युतीचा सर्वाधिक फायदा होईल, कारण ही युती या राशीत होत आहे. तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता जे धोकादायक असू शकतात. तुमच्या व्यक्तिमत्वात आकर्षण वाढेल. तुमचे प्रेमजीवन चांगले राहील. तुम्हाला आर्थिक लाभ होईल. धनुराशी. या फायदेशीर योगामुळे धनुराशींच्या लोकांना पैसे कमवण्याच्या अनेक संधी मिळतील. तुम्हाला विविध स्रोतांकडून पैसे मिळू शकतात, परंतु अनावश्यक जोखीम टाळा. तुम्ही कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. मकर राशी. मकर राशीच्या लोकांना मंगळ आणि बुध यांच्या युतीमुळे व्यवसायात नफा होईल. मोठे ऑर्डर मिळतील. महत्त्वाच्या कामात यश मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरीत असलेल्यांना उच्च पद मिळू शकते. वैयक्तिक जीवनही चांगले राहील.